आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
बलात्कारांना फाशीची शिक्षा, बलात्कारांना फाशीची शिक्षा, बलात्कारांना पाठीशी घालणाऱ्या राज्य सरकारचा, बलात्कारांना पाठीशी घालणाऱ्या राज्य सरकारचा, बलात्कारांना फाशीची शिक्षा, फाशीची शिक्षा.
अरे आंधळ्या बहिऱ्या महायुती सरकारचा, अरे आंधळ्या बहिऱ्या महायुती सरकारचा.
निषेध असो.
महिलांना, तुमच्या मुलींना सुरक्षा द्या आणि लाडकी बहीण योजना तुम्ही जी राबवताय ती लाडकी बहीण योजना तुम्ही द्या नका देऊ, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. पण आमच्या बहिणीला, आमच्या आईला, आमच्या मावशीला, आमच्या महिलांना तुम्ही सुरक्षा द्याल आणि ती द्या- दिलीच पाहिजे. आणि ती तुम्ही दिली नाही तर या पुढच्या काळामध्ये जनता, महाविकास आघाडी नाही, जनता तुम्हाला खडे बोल सुनव सुनवल्याशिवाय राहणार नाही, एवढी चेतावणी आपल्याला देतो.
महाविकास आघाडीचा.